चौदा एप्रिलला आंबेडकर समाजाला काय संदेश द्याल?
खरं तर आजचा दिवस हा अतिशय पवित्र दिवस आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार, ज्यांनी घटना लिहिली आणि त्या घटनेच्या तत्वावर आपण सर्वजण या ठिकाणी समाजामध्ये राजकारण समाजकारण करत असतो आणि त्यांचा आज जयंतीचा कार्यक्रम. खरं तर ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि या घटनेचं महत्त्व संपूर्ण जगाला पटलेलं आहे. आणि आजच आपण सर्वजण समाजामध्ये काम करतो, वेगवेगळ्या घटका घटक एकत्र येऊन समाजामध्ये सर्व धर्मीय लोक एकत्र येऊन या ठिकाणी काम करतात. आजचा दिवस हा जन्म त्यांचा जन्मदिवस आहे आणि संपूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस मूळ खूप मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. आज आम्ही सकाळी मुळशीमध्ये केला, नंतर राजगडमध्ये या ठिकाणी आज सण साजरा करून आज आम्ही भोरमध्ये आलेलो आहे. खरं तर आम्हाला कार्यक्रमाला यायला थोडा उशीर झाला, परंतु अनेक बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. सर्वजण या ठिकाणी आज एकत्र येऊन हा उत्सव साजरा करत असताना माझी सर्वांना एकच विनंती आहे, आपण सर्व धर्मीय भाव एकत्र येऊन या ठिकाणी हा उत्सव साजरा करतो, कारण की ही खूप मोठी व्यक्तिमत्व आहे आणि समाजामध्ये जी अशी रत्न जन्माला आली त्यांचा जन्मोत्सव साजरा करत असताना आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्यांनी जे काही समाजाला दिलेलं आहे त्याचं खऱ्या अर्थानं आपण जतन केलं पाहिजे. सर्व बांधवांनी एकत्र येऊन समाजामधले वेगवेगळे घटक आहेत यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या सुखदुःखात का सामील होणं, त्यांचं जे कार्य आहे ते पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने काम केलं पाहिजे. एवढीच या ठिकाणी मी सर्वांना आज शुभे माझं शुभेच्छा देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अविनाश गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी भालचंद्र भाऊ जगताप यांचा सन्मान करावा.